नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कोकणाच्या निसर्गरम्य कुशीत वसलेली एक ग्रामपंचायत, ज्याने प्रगतीचा मार्ग स्वकर्तृत्वाने निवडला आहे. हीच आहे आपली ग्रुप ग्रामपंचायत बोरिस गुंजीस. सन एकोणीसशे एकोणनव्वद साली स्थापन झालेली ही ग्रामपंचायत आज एक प्रेरणास्त्रोत ठरते आहे महाराष्ट्रातील अनेक गावांसाठी. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार या ग्रामपंचायतीची लोकसंख्या होती अकराशे तीस, पण आजच्या घडीला ती वाढून अठराशे पर्यंत पोहोचली आहे. पण केवळ संख्येने नव्हे, तर इथला खरा विकास घडतोय संस्कृती, सुविधांमध्ये आणि सामाजिक बांधिलकीत. गावाचं हृदय आहे स्वयंभू श्री गुंजवा देवीचं मंदिर आणि श्रद्धेचं केंद्र श्री काळंबा देवी मंदिर, श्री गणेश मंदिर. त्याचप्रमाणे श्री गणेश जयंती आणि नवरात्र उत्सव येथे नुसते साजरे होत नाहीत, ते गावकऱ्यांच्या एकतेचं प्रतीक ठरतात. अलिबाग विधानसभेचे आमदार माननीय श्री महेंद्रजी दळवी साहेबांच्या माध्यमातून ग्रुप ग्रामपंचायत बोरिस गुंजीस यांस मोठ्या प्रमाणात निधी प्राप्त होऊन यातून ग्रामपंचायत हद्दीत मोठ्या प्रमाणात विकास साधला गेला आहे. शेती, दुग्ध व्यवसाय आणि लघु उद्योग हे येथील उपजीविकेचे मुख्य स्रोत आहेत आणि या उद्योगांची साथ दिली आहे विविध शासकीय योजनांनी. ग्रामपंचायतीमार्फत आयुष्मान भारत योजना, रोजगार हमी योजना, दिव्यांग कल्याण योजना, कृषी कार्ड आणि प्रॉपर्टी कार्ड वितरण यांसारख्या अनेक योजनांनी ग्रामपंचायती अंतर्गत येणाऱ्या गावांचा चेहरा मोहरा बदलवणारे प्रकल्प म्हणजेच शासकीय निधीच्या सहाय्याने गावांमध्ये मुख्य रस्त्यांचं अद्ययावत असं जाळं, अंतर्गत रस्त्यांचं प्रत्येक घरापर्यंत असलेलं जाळं, त्याचप्रमाणे काही ठिकाणी पेवर ब्लॉक देखील ग्रामपंचायतीमार्फत बसवलेले आहेत. गावातील काही ठिकाणी बंदिस्त गटारे देखील उभारण्यात आलेली आहेत. सार्वजनिक शौचालयांची देखील उभारणी केलेली आहे. शाळकरी मुलांना तसेच नागरिकांना बसने जाण्यासाठी बस थांब्यांची व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. गणेश विसर्जनासाठी विसर्जन घाटाची देखील निर्मिती करण्यात आली आहे. अद्ययावत अशी स्मशानभूमी उभारण्यात आलेली आहे. व्यायामप्रेमींसाठी अत्याधुनिक अशी व्यायामशाळा गावामध्ये बांधण्यात आलेली आहे. रस्त्यालगत ठिकठिकाणी सौर पथदिवे, त्याचप्रमाणे चौका चौकात हायमॅक्स दिवे देखील बसवण्यात आलेले आहेत. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून प्रत्येक चौका चौकात सीसीटीव्ही देखील बसवण्यात आलेले आहेत. नवीन ग्रामपंचायत कार्यालय आधुनिक पद्धतीने करण्यात आलेले आहे. यामध्ये सेपरेट केबिन्स, त्याचप्रमाणे नागरिकांना बसण्या उठण्याची चांगल्या प्रकारची सुविधा देखील या नवीन कार्यालयात करण्यात आलेली आहे. जिल्हा परिषद शाळेचे नूतनीकरण देखील करण्यात आले आहे. ग्रामपंचायती अंतर्गत दोन भव्य असे क्रीडांगण असून गावातील लहान मुलं आणि क्रीडापटू आपल्या क्रीडा सरावांचा सराव देखील इथे करत असतात. तलावांचे सुशोभीकरण चालू असून त्याचप्रमाणे संरक्षक भिंत देखील उभारण्यात येत आहे. शिलाफलकाची देखील येथे उभारणी करण्यात आली आहे. मच्छी सुकवण्यासाठी ओट्याची बांधणी ग्रामपंचायतीमार्फत करण्यात आलेली आहे. ग्रामपंचायत हद्दीत नागरिकांना बसण्यासाठी बाकड्यांची व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. दिव्यांगांसाठी ही ग्रामपंचायत तितकीच संवेदनशील आहे. ग्रामपंचायतीमार्फत दिव्यांग बांधवांना washing machine, mixer, T V, cooler या दैनंदिन जीवनातील गोष्टी वाटप करण्यात येतात. तसेच काही दिव्यांगांना मदत स्वरूपात धनादेशही देण्यात येतो. ग्रामपंचायतमधील सर्व सदस्य व कर्मचारी एकत्र येऊन संपूर्ण गावामध्ये स्वच्छता मोहीम देखील राबवतात. यामध्ये ग्रामस्थांचा देखील मोठ्या प्रमाणात सहभाग आपणास दिसून येतो. त्याचप्रमाणे प्रत्येक गावामध्ये शून्य घनकचरा व्यवस्थापनाचे बांधकाम करण्यात आलेले आहे. गावामध्ये दोन घंटागाड्यांच्या मार्फत घरातून कचरा संकलन करण्यात येतो. स्वच्छतेच्या दृष्टीने ठिकठिकाणी शोषखड्डे आणि सांडपाणी व्यवस्थापन करण्यात आलेले आहे. गावात ग्रामपंचायतीमार्फत वेळोवेळी औषध व धूर फवारणी देखील करण्यात येते. ग्रामपंचायतीमध्ये स्वच्छता ही केवळ मोहीम नाही, ती इथल्या जीवनशैलीचा एक भाग आहे. कोकण एज्युकेशन सोसायटी भाऊसाहेब राऊत माध्यमिक शाळा येथे दहावी पर्यंतचे शिक्षण गावातील विद्यार्थ्यांना उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी क्रीडांगण देखील शाळेभोवती आहे. जिल्हा परिषद शाळेचे नूतनीकरण करण्यात आलेले आहे. अंगणवाड्यांना खेळाचे साहित्य पुरवलेले आहेत. ग्रामपंचायतीमार्फत जिल्हा परिषद शाळांना खुर्च्या, कपाटे, संगणक, फर्स्ट एड बॉक्स, शैक्षणिक साहित्य, गणवेश, आरो प्लांट या सर्व गोष्टींचे वाटप करण्यात आलेले आहे. अशा प्रकारे जिल्हा परिषद शाळा या डिजिटल झालेल्या आहेत. ग्रामपंचायती अंतर्गत सुसज्ज असे आरोग्य केंद्र उभारले असून या आरोग्य केंद्रामार्फत नागरिकांची तपासणी करण्यात येते. त्याचप्रमाणे लसीकरण मोहीम मोठ्या प्रमाणात राबविण्यात देखील येते. आरोग्य केंद्रामध्ये ग्रामपंचायतीमार्फत सॅनिटरी नॅपकिन वेंडिंग मशीन बसवण्यात आलेली आहे. तसेच आदिवासी महिलांची इथे प्रसूती देखील करण्यात येते. आर सी एफ कंपनीमार्फत पिण्याच्या पाण्याचे शुद्धीकरण करून ग्रामपंचायती अंतर्गत येणाऱ्या सर्व कुटुंबांना शुद्ध पाणी पुरवठा करण्यात येतो. तसेच जलजीवन मिशन अंतर्गत गावामध्ये पस्तीस हजार लिटर व अठ्ठावीस हजार लिटर क्षमतेच्या दोन टाक्या बांधण्यात आलेल्या आहेत.
या टाक्यांप्रमाणेच पाईपचे देखील जाळे विस्तारले गेले आहेत. घरोघरी नळ पाणी योजना देखील करण्यात आलेली आहे. महत्त्वाचं म्हणजेच जलजीवन मिशन अंतर्गत बसवण्यात आलेल्या टाक्या भरण्यासाठी ज्या मोटरी आहेत, या मोटरींना विद्युत पुरवठा सौर ऊर्जेमार्फत करण्यात येणार आहे. ग्रामपंचायतीमध्ये तीन विहिरी, दोन तलावे व दोन बोरवेल आहेत. यामुळे ग्रामपंचायतीत आज शाश्वत जलपुरवठा झाला आहे. शेतीमध्ये आधुनिकतेची गती आपणास पाहावयाला मिळते. शेतीत कोलम, जया या भातांचे पीक घेतले जाते. त्याचप्रमाणे आंबा, सुपारी, नारळ आणि भाजीपाला उत्पादन यासाठी दरवर्षी कृषी शिबिरं देखील ग्रामपंचायतीमार्फत भरवले जातात. आर सी एफ कंपनीमार्फत गावातील शेतकऱ्यांना दरवर्षी खतं, बी बियाणे यांचे वाटप केले जातात. तसेच फळझाडे व भाताची रोपेही आर सी एफ कंपनीमार्फत गावातील शेतकऱ्यांना देण्यात येतात. ग्रामपंचायतमधील सर्व सदस्य व कर्मचाऱ्यांच्या मार्फत एकत्र येऊन वृक्षारोपणही मोठ्या प्रमाणात केले जाते. गावातील नागरिकांना दरवर्षी वृक्ष देऊन नागरिकांमार्फत वृक्षारोपण केले जाते. जलसंधारणासाठी पाणलोट विभागाकडून गावात बंधारे बांधण्यात आले आहेत. वृक्षारोपण, जलसंधारण आणि पर्यावरण पूरक बंधाऱ्यांचे काम हे सर्व सांगतात की बोरीस गुंजीस फक्त आज नव्हे तर उद्यासाठीही विचार करतंय. ग्रामपंचायतीमार्फत महिलांचा विशेष असा सन्मान आणि सबलीकरण या गावाच्या संस्कृतीचा भाग आहे. हळदी कुंकू समारंभ, खेळ पैठणीचा, पाककला स्पर्धा तसेच ऑनलाईन व्यावसायिक प्रशिक्षण शिबिरं जसे की केक मेकिंग, सरबत, लोणचं, क्राफ्टिंग, ज्वेलरी मेकिंग यामुळे महिला आता घरी बसून ऑर्डर घेऊन उत्पादन विकू लागल्या आहेत. याचबरोबर ग्रामपंचायत हद्दीत असणाऱ्या सर्व बचत गटातील महिलांसाठी प्रशिक्षण सहल व अभ्यास दौऱ्याचे आयोजन करण्यात येत आहे. ही खरी स्वयंसिद्धा चळवळ आहे. गावातील तरुणांसाठीही रोजगार निर्मिती झाली आहे. आर सी एफ कंपनी गावाला लागूनच असल्याने येथे मोठ्या प्रमाणात रोजगार देखील निर्माण झाला आहे. ग्रामपंचायती अंतर्गत येथे बर्फ फॅक्टरी देखील आहे. खिळे निर्माण करण्याची कंपनी देखील इथे आहे. गृह उद्योगांमुळे गावच्या तरुणांना आणि तरुणींना आता गाव सोडून बाहेर जावं लागत नाही. याबरोबरच गावातील अनेक घरांमध्ये खराटे बनवण्याचाही गृहोद्योग प्रकल्प सुरू आहेत. ग्रामपंचायतीचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे या ग्रामपंचायतीत दारूबंदी आहे.
तसेच ग्रुप ग्रामपंचायत बोरिस गुंजीस क्षयरोग मुक्त गाव म्हणून सन्मानित देखील करण्यात आलेली आहे. विधवा महिलांचा इथे सन्मान केला जातो आणि ग्रामस्थांमध्ये इतकी एकता की अनेक तंटे गावातच सोडविले जातात. ग्रामपंचायतीला मिळालेला निर्मल ग्राम पुरस्कार हे याचं जिवंत उदाहरण आहे. ग्रामपंचायतमध्ये दरवर्षी आपले राष्ट्रीय सण म्हणजे पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. ग्रामपंचायतीचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे दहावी, बारावी, पंधरावीच्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावे म्हणून ग्रामपंचायतीमार्फत पारितोषिके देखील देण्यात येतात. ग्रामपंचायतचे प्रशासन संपूर्णपणे डिजिटल करण्यात आले आहे. यामध्ये घरपट्टी, पाणीपट्टी, विवाह नोंदणी, जन्म मृत्यू नोंदणी हे सर्व ऑनलाईन करण्यात येते. विद्यार्थ्यांना लागणारे रहिवासी दाखले, जातीचे दाखले, उत्पन्नाचे दाखले या सर्व दाखल्याची पूर्तता ग्रामपंचायतमधून करण्यात येते. ग्रामपंचायतीमध्ये वायफाय, सीसीटीव्ही आणि बायोमेट्रिक हजेरीसारखी आधुनिक व्यवस्था आणि सगळ्यात विशेष म्हणजे ही ग्रामपंचायत I S O certified आहे. ग्रुप ग्रामपंचायत बोरिस गुंजीस येत्या पाच वर्षासाठीही ग्रामपंचायतीकडे एक भव्य सुंदर दृष्टी आहे. येत्या पाच वर्षांमध्ये शून्य घनकचरा व्यवस्थापन हे राबवणार आहेत. नवीन अंगणवाडी उभारली जाणार आहे. ज्येष्ठांसाठी विरंगुळा केंद्र निर्माण करण्यात येणार आहे. नवीन अद्ययावत असं क्रीडांगण उभे राहणार आहे. ओपन जिमची देखील उपलब्धता इथे करणार आहेत. वाचनप्रेमींसाठी वाचनालयाची उभारणी करणार आहेत. नाना नानी पार्क देखील बांधण्यात येणार आहे. गावासाठी भव्य असे प्रवेशद्वार उभारण्यात येणार आहेत. गावातील शाळा, अंगणवाड्या व ग्रामपंचायत कार्यालय सौर ऊर्जेवर करणार आहेत. समाज मंदिरं उभारणार आहेत. महिलांसाठी अस्मिता भवन उभारले जाणार आहे. तलावाचे पाणी परसबागेसाठी देण्यात येणार आहे. महिलांसाठी अत्याधुनिक व्यायामशाळा उभारली जाणार आहे. तलावाचे सुशोभीकरण करण्यात येणार आहे. महिलांसाठी लघुउद्योग निर्माण केले जाणार आहेत. सुसज्ज असे क्रीडा संकुल उभारले जाणार आहे. ग्रामपंचायतीची स्वतंत्र अशी वेबसाईट केली जाणार आहे. गावात मंगल कार्यालय उभारले जाणार आहे. मुख्य चौकांमध्ये वायफाय सुविधा बसवली जाणार आहे. ॲम्ब्युलन्स सुविधा गावातील नागरिकांना उपलब्ध करून दिली जाणार आहे. ही आहे ग्रामपंचायत बोरिस गुंजीस, जिथे विकास हा केवळ एक शब्द नाही, तर इथल्या माणसांच्या मनगटातील बळ आहे, त्यांची एकजूट आहे आणि हीच गोष्ट महाराष्ट्रातील इतर गावांसाठी एक प्रेरणा आहे. आपल्यालाही आपल्या ग्रामपंचायतीची विकास यात्रा राज्यभर आणि देशभर पोहोचवायची असल्यास माझी ग्रामपंचायत या उपक्रमाशी आजच संपर्क साधा. धन्यवाद.